शेतकरी बंधूंनो, आज एक प्रेरणादायी स्टोरी मी आपल्याला दाखवणार आहे. ही जी प्रेरणादायी स्टोरी आहे ती एका अडतीस वर्षाच्या शेतकऱ्याची आहे. हा जो शेतकरी आहे दोन्ही पायानं अपंग आहे, तरी पण ते सत्तर ते ऐंशी एकरची शेती करतात. यांच्या जीवनामध्ये अनेक संकटाची मालिका आलेली आहे आणि या संकटाच्या मालिकावर सुद्धा त्यांनी मात केलेली आहे. कोणत्याही संकटाला ते घाबरलेले नाहीत. एकदम उत्कृष्ट पद्धतीनं ते शेती करतात. त्यांच्या जीवनामध्ये कोणकोणती संकट आली आणि त्यावर त्यांनी कशी मात केली आणि ते सत्तर ते ऐंशी एकर शेती कशा प्रकारे करतात, किती चांगल्या प्रकारे करतात, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. तुम्ही पूर्ण वेळ शेती पाहताय, किती शेती आहे तुमच्याकडे?
हो. माझ्याकडे गण सत्तर ते ऐंशी एकर जमीन आहे तीन गावामध्ये.
तुम्ही सगळी ती सत्तर ते ऐंशी तुम्हीच पाहताय?
मी पाहतो, मी काही बटाईनं दिले त्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं.
पण
सांगायला एक बटाईनं दिलंय पण त्यांच्याकडनं पूर्ण काम करून घ्यावं लागतं.
हां,
टाइम टू टाइम खत पाणी सगळं पाहावं लागतं.
तुमचं वय किती आहे आणि शिक्षण किती झाले ते सांगा, आणि शेतीमध्ये कसं आले ते सांगा.
माझं माझं वय आहे अडोतीस वर्ष. माझं शिक्षण झालेले M S C computer plus lab technician होईल मी.
हां
र रक्त लघवी तपासायचो, पण आता पूर्ण वेळ मी शेतीमध्येच देतोय.
हां, तुम्ही वेल एज्युकेटेड आहेत, म्हणजे कॉम्प्युटर सारख्या ह्याच्यामध्ये तुम्ही मास्टर डिग्री घेतलेली आहे, तरी पण तुम्ही शेतीमध्ये कसं काय आले?
हो. हो. लहानपणापासून आवड होती शेती करायची. शिक्षणामुळे शेतीपासून लांब झालो होतो, पण शिक्षण कंप्लीट केलं.
हां
वापस दहावीला असताना शेतीमध्ये आलतो, पण माझा ऍक्सिडेंट झाला दहावीमध्ये असताना, त्याच्यामुळे वापस शेतीपासून दुरावलो.
हां,
पण दोन हजार एकोणावीस मध्ये लहाना भाऊ वारला, त्याच्यानंतर मग मी वापस शेतीकडे वळलो.
म्हणजे भाऊ पाहत होते का शेती?
लहाना भाऊ पाहत होता.
मग तुम्ही काय करत होते?
मी माझं एज्युकेशन चालू होतं, माझं ऍक्सिडेंट झालं त्याच्यामुळे मी शेतीत येत नव्हतो. वडील आणि लहाना भाऊ दोघं शेती पाहत होते.
भाऊ कधी वाढले आणि कशाने वाढले?
दोन हजार एकोणावीस मध्ये अटॅक आला त्याला, अटॅक न वारला. त्याचं वय चोवीस वर्ष होतं.
तुमचा पण ऍक्सिडेंट झाला होता, त्याची फार म्हणजे करुण अशी कहाणी आहे.
हो.
तर तो ऍक्सिडेंट कोणत्या वर्षी झाला होता, कसा झाला आणि त्यातून कशी बाहेर पडले ते सांगा.
माझं ऍक्सिडेंट दोन हजार सहा मध्ये झालं. दोन ऑगस्ट दोन हजार सहा रोजी सकाळी पावणे सहा वाजता ऍक्सिडेंट झाला माझा.
त्यावेळेस वय काय होतं तुमचं?
त्यावेळेस माझं वय अठरा वर्ष होतं.
दहावीला होते.
दहावीला होतो मी. शिक्षणासाठी मी दहावीला ऍडमिशन जिल्हा परिषद शाळेला लासूर स्टेशनला घेतलं होतं. म्हटलं का शेती पाहावी आणि शिक्षणही करावं, आणि राहायला मी संभाजीनगरला होतो.
हां हां, बर, हां,
तिथून मी अपडाऊन करायचो शिक्षणासाठी प्लस शेती पाहण्यासाठी, दोन्ही काम ॲट अ टाइम व्हायचे.
बर, हां,
त्याच्यामुळे ते करत होतो. त्याच्यामध्ये ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे वापस मग मी शेतीपासून लांब झालो. त्यावेळेस संभाजीनगरचं नाव औरंगाबाद होतं. त्यावेळेस मी औरंगाबाद ते लासूर अपडाऊन करायचो.
बर,
तर सकाळच्या टायमाला मी अपडाऊनसाठी निघालो होतो घरून, रेल्वे स्टेशनवरती आलो.
हं. हं.
रेल्वेमध्ये चढताना माझे हात जे आहे, चढताना हात स्लिप झाले, मी प्लॅटफॉर्मवरती पडलो.
हं. हं.
पाठीवरती पडलो तर माझे पाय जे आहे खाली पंजा माझा रेल्वे आणि प्लॅटफॉर्ममध्ये जी जागा आहे त्याच्यात पंजा अडकला.
हं. हं. हां.
डब्याच्या आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये जी जागा आहे त्याच्यात अडकला आणि ज्या पायऱ्या आहे डब्याच्या त्या पायाला घासल्या गेल्या आणि त्या घासल्या गेल्यानं एक पाय माझा तिथं जागीच तुटला आणि एक पाय लटकत होता.
हां. हां. बर. हां. बर.
तर तसेच कंडिशनमध्ये मला घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं.
बर.
मग डॉक्टरनी तिथं घाटीमध्ये ऑपरेशन केलं, पण तोपर्यंत गँग्रीनमुळे थोडा पाय वरती कापावा लागला.
हां. बर.
मग पाच दिवस तिथे इलाज झाला. त्याच्यानंतर घरच्यांना तिथली ड्रेसिंग वगैरे पाहिल्या गेली नाही.
हं.
मग घरचे म्हणे का आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं आहे.
हं.
त्याच्यानंतर पाच दिवसानंतर घाटीमधनं मला धूत हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि मग बाकी ट्रीटमेंट माझं पूर्ण धूत हॉस्पिटलमध्ये झाला.
हं. हं.
तिथं त्यावेळेस डॉक्टर होते मोहगावकर सर, त्यांनी माझं पूर्ण ट्रीटमेंट केलं होतं आणि त्यांच्या सोबत होते फुटे सर.
बर. बर. आता तुम्हाला पाय दोन्ही पाय नाहीत का खाली? कुठून नाहीत?
मला दोन्ही पाय नाही आहे.
कुठून नाहीत पाय तुम्हाला?
माझा जो आहे हा पाय जो आहे हा गुडघ्यापासनं नाहीये, डावा पाय, आणि उजवा पाय जो आहे तो पोटरीपासनं नाहीये.
डावा. हां, हां. हां.
दाखवू,
मग आता तुम्ही हे ह्याला काय आर्टिफिशियल लावलेत का?
आर्टिफिशियल पाय दोन्ही बी जर्मन टेक्निकचे पाय आहे.
मला एखादा पाय दाखवता येईल का तुम्हाला?
दाखवता येईल ना हा पाय, हे बघा.
हां. म्हणजे हा पूर्ण तुमचा आता ह्या पिंढऱ्यापासून गेलेला आहे.
हो,
हां? बापरे! आणि अ, ही पाय कुठून बसवून घेतले तुम्ही?
हे मी नगरहून बसवून घेतले.
बर.
नगरला अपंग असता केंद्र आहे तिथून बनवून घेतले.
हां.
हा पाय जो आहे हा पूर्ण वरपर्यंत आहे, खूप लोक आहे म्हणून.
इथं बांधावा लागतो का इथं?
हो, नाही बांधायचं कुठंच नाहीये पायाला, पाय इथून जायले, पण ह्याला सपोर्ट न, जसं ह्या पायाला इथं सपोर्ट आहे लॉकिंगचं, या पायाला सपोर्ट नाही, त्याच्यामुळे हा पाय पूर्ण इथपर्यंत आहे.
हां. मग कुठून गेला पाय तुमचा हा? हां. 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 मग ही पूर्ण तुमची प- ही इथपर्यंत गेली आहे ती?
हे नाही गेलं इथपर्यंतच आहे, सपोर्ट वरपर्यंत आहे, ह्या इथपर्यंत सपोर्ट आहे.
नाही, पण ही सपोर्ट. बापरे! बापरे!
हा म्हणजे चालताना पाय निघू नये म्हणून वरपर्यंत सपोर्ट त्याला.
हां. हां. बर. फारच भयानक आहे.
हो,
म्हणजे अ, एवढे जर अ, पाय तुटलेले बघितल्यानंतर एखाद्या त्यावेळेसच हिंमत सगळं हरून गेला असता, पण तुम्ही फार हिंमतवान माणूस अ, निघाले तुम्ही ते. हां?
त्याच्यामध्ये मी हिंमत खचलो होतो, पण आपल्या इथं लासूर स्टेशनला इंडियन गॅसवाले वैशाली दिदी आहे, त्यांचे दोन्ही पाय इथून नाहीये.
हं? हां. बर. बर.
हो, तरी त्या गॅस एजन्सी चालवता. मला हिंमत तिच्याकडनं भेटली.
हां.
आणि दुसरं जे आहे, मी दोन हजार बारा मध्ये यात्रेमध्ये गेलो होतो, बिहारकडे यात्रा जाते सम्मेद शिखरजीला, तर मणिभद्र मंडळ म्हणून आहे मुंबईचे, त्यांच्या ग्रुपमध्ये मी गेलो होतो.
हां. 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 हां.
अक्षरशः मला तरी काही तकलीफ नाही, माझ्याहूनही एकदम असे अ, काही लोक आहे का त्यांना स्वतः खाता येत नाही, काही करता येत नाही.
हां. बापरे!
मी त्यांना बघितलं, म्हटलं मला तरी काहीच नाही, मला फक्त माझ्या पायाचं आहे.
हां.
पण त्यांना तर खाता येत नाही, त्यांना सगळं उचलून दुसऱ्याच्या स्वाधीन आहे ते सगळे.
हां. बर.
मी तर कोणाच्या स्वाधीन नाहीये.
बर.
मला तिथून हिंमत भेटली की नाही, आपणही काही करू शकतो.
बापरे!
आता जसं आनंदला प्रेरणा मिळाली, खरं तर आनंदकडनंच मला प्रेरणा घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
हां.
कारण सत्तर ऐंशी एकर शेती हँडल करणं सोपं नाहीये.
हां, हां. सोपं नाही, बरोबर आहे.
अगदी म्हणजे तो खूप छोटा होता, टेन्थ मध्ये होता.
हां.
त्याचे टीचर घेऊन आले होते त्याला, शेख मॅडम माझ्याकडे, की अं, ते मॅडमची माझी सहज ओळख झाली होती. हा प्रिन्सिपल होता त्या इथे जि- जिल्हा परिषदला.
हां.
तर अं, आनंद मला भेटवायला त्या म्हणे की अ, अरे वैशाली बोले तेरे, तेरा जैसा एक्सीडेंट हो गया तो वैसे ही वो हमारे एक स्टूडेंट का हुआ है बोले, तो थोड़ा तू मिलेगी तो थोड़ा अच्छा लगेगा.
कशासाठी घेऊन गेलता? बरं. हां.
तर चलेगा, कोई प्रॉब्लेम नहीं. तर मग ते त्याला भेटले, मग त्याला फक्त नॉर्मल ते सांगितलं मला, ते आनंद मैं नहीं मैं चल रही हूँ ना तो तू भी चलेगा.
हां.
तर तो माझ्यापेक्षा जास्ती पळतोय, म्हणजे अगदी एकदम बेस्ट.
हां. बर. बर.
<laughs> आता आज अशी कंडिशन आहे की मला त्याच्याकडनं खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी.
हां. चालणं स्पीड कशी राहते तुमची?
स्पीड माझी स्लो आहे. अ, कसं आहे, दोन्ही पाय नसल्यामुळं बॅलन्स जाण्याचा भीव आहे, त्याच्यामुळे स्लो चालावं लागतं.
सोड आणि शेतामध्ये चालणं तर फार खालीवर असतं, कसं काय मॅनेज करताय?
तरी ते आता कसं आहे, सवय झालेली आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
हां. प्लेन रस्त्यावर चालणं वेगळं, शेतात चालणं वेगळं.
हो, खूप वेगळं, खूप फरक आहे.
हां. का तिथं सपोर्ट, तिकडं प्लेनवर सपोर्ट भेटतो, इथं सपोर्ट भेटत नाही.
खूप फरक आहे. नाही, इथं आपल्यालाच आपलं चालताना बॅलन्स मेंटेन करावं लागतं.
हां. बरोबर आहे.
का काही ठिकाणी खाली पाय जातो, काही ठिकाणी वरती जातो.
हां.
त्याच्यामुळे जेवढं स्लो ह्याच्यावर चालता येईल खडबड्या जागेवर, तेवढं स्लो प्लेन जागेवर जमत नाही.
हां. बर.
ते प्लेन जागेवर फास्ट आपण चालू शकतो.
आणि तुम्ही आरोमधला राहताय आणि मग जाणं येणं कसं आता?
हो. गाडीवरतीच.
हा, आता मी येताना पाहिलं तुमचं, ती तशी तयार करून घेतली का ती?
हो, ती गाडीच. हो.
मग त्याच्यावरच तुम्ही सगळे येणं जाणं करताय.
हो.
आणि आता तुम्ही शेती पूर्ण सत्तर ऐंशी एकर करताय, तर कोणती कोणती कामं तुम्ही करता शेतीमध्ये? काय?
मी मॅनेजमेंट करतो, प्लस जे बटाईदारला लागतं, क- जमिनीला लागतं, आपल्याला खत लागतं, औषध लागते, बी बियाणे सगळं मी आणून द्यायचं काम करतोय.
हं. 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 हं.
आणून नेऊन देईल माणूस, मग पुढं त्याची प्रोसेस पूर्ण करेल.
हं. हं.
पेरायचं, पाणी भरायचं, सगळं माणूस करतो.
हं.
हा, त्यांच्याकडनं काम करून घेणं आहे.
मग तुम्ही शेतात येत- शेतात उभा राहता, उभा राहून करून घेता?
हो, हो.
हां? काम करून घेणं सुद्धा एक कला आहे स- सध्याच्या काळामध्ये.
हो.
लेबर तेवढे काम करत नाहीत.
लेबर काम करत नाही, लेबर भेटत नाही.
हां. हां.
सगळ्यात जास्त म्हणजे शोकांतिका तिथं आहे की आपल्या इथं जे आहे, गावातले जे लोक आहे ते पाहतात का कुठे जवळ कंपनी आहे, कंपनीत जायला पाहतात.
हां. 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 हां.
ते म्हणतात का आता उन्हामध्ये आम्हाला काम करायचं नाही.
हां.
ते म्हणतात कुठं सावलीत काम भेटल, ते जास्त पाहतात.
हां.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना लेबरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
ते कोणती कोणती पिकं तुमच्याकडे असतात?
माझ्याकडे खरीपमध्ये असतात कापूस, तुरी, मका.
हां.
हे झाल्यावरती मग मका निघाल्यानंतर गहू, कांदे, ज्वारी.
बरं, आता हे कांदाच दिसतो तुमचा पूर्ण.
हो, हा कांदा आहे, पलीकडे तिथं गहू आहे.
पूर्ण. बरं.
आणि बागायत आहे क्षेत्र आहे का सगळं?
सगळं बागायत आहे.
मग फळबाग वगैरे नाही काय?
नाही, फळबाग करायला काय आहे, आपल्या इकडे जी पाण्याची पातळी आहे ती पा पानकाळा झाला तर फुल वाढून जाते.
हां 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 हां
पण ज्यावेळेस उन्हाळा येतो तोवर लोक ती पाण्याची पातळी खाली चालली जाते, ती टिकून राहत नाही.
टिकून राहत नाही. बरोबर.
त्याच्यामुळं फळबाग घेता येत नाही.
हां
नाही तर पहिले जे आहे, पहिले हे पूर्ण एरिया फळबागीनं पॅक होता.
हां बरं.
ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला त्यावेळेस आपली इथली फळबाग गेली.
हां कोणती होती?
अ, मोसंबी होती.
बंधू वारले त्यावेळेस त्यांचं वय काय होतं आणि तुमचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस तुमचं वय काय होतं?
हो. माझे बंधू वारले त्यावेळेस त्यांचं वय चोवीस वर्ष होतं आणि माझा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस माझं वय अठरा वर्ष होतं.
बर बर. मग बंधूचे अं, लग्न वगैरे आणि तुमचं?
नाही झालं, नाही झालं माझं. पाहू राहिले पण पायामुळं नाही म्हणताय.
बर.
हा.
लग्नाला म्हणजे नकार येतो म्हणजे तुम्हाला बहीण वगैरे?
नकार येतोय. मला तीन बहिणी आहे, तिन्हीचे लग्न झाले.
बर. तुम्ही अं, दररोज अपडाऊन करताय, म्हणजे राहायला छावणीमध्ये आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हो, बरोबर.
तर घरची कामं जी आहे तुमची का बरीचशी आपल्याला वैयक्तिक पण आपल्या आपली स्वतः स्वतःला कामं करावं लागतात.
हो.
तर कोणकोणती तुम्हाला कामं जमतात आणि एखादं काम जमत नाही असं आहे का काही?
नाही, तसं काही नाही. जेवढं मला जमतं मी तेवढं पूर्ण काम करतो.
बर. मग आंघोळ करणे वगैरे, कपडे घालणे, म्हणजे कोणाची हेल्प?
सगळं सगळं मी स्वतः स्वतः कोणा कोणाची हेल्प घ्यायची गरज नाही.
कोणाचीच हेल्प नाही.
नाही.
तुमच्यासारखे असे आजूबाजूला आपल्याला अनेक अ, अपंग लोक दिसतात, बरेचसे त्यामध्ये खचून जातात, बरेचसे काही खचून जात नाही आणि एकदम जोमाने काम ते त्यांचं आयुष्य म्हणजे अ, काढत असतात.
जातात.
तर त्यांच्यासाठी काय संदेश आहे तुम्हाला?
त्यांच्यासाठी एकच आहे का अपंगाने खचू नये, जेवढं स्वतःशी होतं तेवढं स्वतः करावं.
हां
आता मी स्वतः आता दोन हजार सहा पासनं मी अपंग आहे, तेव्हापासनं मी पाहत आलो आहे की अक्षरशः मी काही पेशंट असे पाहिले का त्यांना घरचे मागं ओढतात, घरचे त्यांना सपोर्ट करत नाही.
हां ओके.
माझं फक्त एवढं म्हणणं आहे का त्यांना प्रोत्साहन द्या, ते स्वतः काही ना काही करून दाखवतील.
बरं.
तुम्ही सांगा की तू करू शकतो, तू कर, त्यांना फक्त मोटिवेट करा का नाही तुम्ही करू शकता, करा तुम्ही.
हं, बर. माझ्यासोबत आनंदचे बाबा आहेत. काका, तुमचं काय वय आहे सध्या?
चौसष्ट वर्ष.
चौसष्ट वर्ष आहे. आता तब्येत वगैरे कशी आहे?
ओके.
डोळ्याचं काय ऑपरेशन झालंय का?
हा, दोन वर्ष.
बर. तर अ, तुमच्या जीवनामध्ये अनेक संकटाची मालिका आली. तुमचा जो मुलगा आनंद आहे तर मोठ्या हिमतीने शेती करतोय.
हं.
कसा करतोय शेती तो?
ओके, चालेल.
क- काय कसा करतोय तो, म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं, काय काय काम करतोय तो म्हणजे?
चक्कर मारायचं, यायचं दररोज शेतावर दररोज.
हां, दररोज येतो का तो? आणि काय श- म्हणजे गड्यामागे उभं राहावं लागतंय?
नाही, बटन देईल काही घरी बी ना, तर मग मजूर वगैरे यावंच लागेल, चक्कर मारावंच लागेल.
हां बर. यावंच लागतंय. मग त्याची जी कामं आहेत दररोजची, तो कोण करतो त्याची? स्वतःची वैयक्तिक पण कामं करावं लागतात, स्वतःच करतो.
तो त्याच स्वतः स्वतः
आणि दररोज त्या गाडीवर तो छावणी टू
दररोज. टोकी तर दररोज आहे.
टोकीला दररोजच आहे आणि इथं पण येतो.
दररोज. इथं हप्त्यातून एक दिवस.
मग सगळे व्यवहार तोच पाहतोय.
हो.
प- पहिला मुलगा कशाने वाढला म्हणले? हां, अटॅक आलता, अटॅक नाही गेले ते.
अटॅक आला.